नमस्कार, मी रायचंद्र शिंदे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. खरं तर मी आहे नाणेघाटामध्ये आणि नाणेघाट हा प्राचीन राजमार्ग आहे. 2000 वर्षापूर्वीची या घाटाला हिस्ट्री आहे आणि शिवजन्मभूमीचे आमदार शरद सोनवणे माझ्यासोबत आहे. खरं तर आता ते या ठिकाणी तयारीत आहेत, जीप लाईनहून पलीकडे जाणार आहेत. पण आता आपण जर पाहिलं तर आता काही मंडळी या ठिकाणी जाण्याच्या तयारीत पण आहेत. आपण या सगळ्या मंडळींशी गप्पा मारणार आहोत. खरं तर हा थरार आहे, कुणीतरी राज्यातला एखादा आमदार म्हणण्यापेक्षा एखादा शिवजन्मभूमीचा आमदार एक वेगळं या ठिकाणी स्वतःचं धारिष्ट दाखवतोय. त्यांच्यासोबत आहेत मागच्या बाजूला जर पाहिलं तर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि सध्या आमदार होण्यासाठी ते सुद्धा निघाले होते आणि मला आमदार व्हायचं आहे असंही त्यांनी बऱ्याच ठिकाणी सांगितलं होतं. पण आमदार मात्र शरददादाच झालेत पुन्हा एकदा. स्वागत आहे दादा तुमचं. मला सांगा, खरं तर आज तुम्ही या ठिकाणी सगळे राजकारणी एकत्र आहात आणि हा एक वेगळा आविष्कार आपण शिवजन्मभूमीमध्ये पाहायला मिळतोय.
जय शिवराय.
काय नेमका थरार आहे? आता तुम्हाला जायचं आहे, गेल्यानंतर तुमच्याशी मी बोलणारच आहे, पण जाण्याच्या आधी नाणेघाट 2000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे, अशामध्ये तुम्हाला हा सगळा झिपलाईनचा प्रवास करायचा आहे. त्यानंतर आत्ताच आपण हा फ्लॅगसुद्धा 350 फूट 351 फुटाचा हा महाकाय फ्लॅग या ठिकाणी तिरंगा आपण फडकवणार आहोत.
तिरंगा.
काय नेमकी भावना आहे?
सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या या शिवभूमीतून तमाम माझ्या भारतीयांना आणि महाराष्ट्रवासियांना शुभेच्छा व्यक्त करतो. महाराष्ट्र विधिमंडळाचा सदस्य आणि विशेषत्वाने शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरीचा आमदार या नात्याने मला गर्व आहे, मला अभिमान आहे की ही जी व्हॅली दिसते, दरी दिसते, ही 1500 फूट खोल आहे. 1500 फूट खोल असा हा याचा रुंदीचा पल्ला आहे आणि हा 1500 फूट खोलीचा आणि 600 फूट लांबीचा हा पल्ला आता आम्ही इथे प्रवास करणार आहे. या मार्गिकेतून आम्ही इथून पुढे जाणार आहोत. मी कदाचित पहिला आमदार असेल या महाराष्ट्र राज्याचा मधून मी आज प्रवास करतोय. माझ्या डोळ्यासमोर दोनच टार्गेट आहे. एक म्हणजे या सह्याद्रीच्या रांगेला ज्यांनी छाती दिली ते आमचे छत्रपती शिवरायांचे मावळे, त्यांनी इतिहास घडवला, त्या इतिहासाचे आम्हाला साक्षीदार व्हायचं आहे. आणि म्हणून या सह्याद्रीला आम्ही सामोरं जातो आहे, या व्हॅलीला आम्ही पार करणार आहोत. आणि तरुणांना सुद्धा आजचा ह्या घटनेचा निश्चित अभिमान वाटणार, किंबहुना इथून पुढचं जास्तीत जास्त ट्रॅकिंग, किंबहुना जास्तीत जास्त लोक, तरुण मुलं, पर्यटक या सगळ्या गोष्टीचा विचार करून याच्यामध्ये सहभाग नोंदवतील, पर्यटनचा टक्का वाढेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आज भारताच्या या चिरायू दिनाच्या प्रजासत्ताकाला खरं तर जो मानाचं वंदन आहे ते माझ्या सगळ्या असलेल्या अखंड असलेल्या भारताचे जेवढे काही स्वतंत्रवीर आहेत, जे सैन्य आहे आपलं, जे आपण ज्यांना मेजर म्हणतो, फौजी म्हणतो, हे आज सीमेरेषेवर उभे आहेत, चट्टानासारखे उभे आहेत. मग असा जर धारिष्ट आमच्या जर आमच्या भारताच्या असलेल्या सेवेसाठी करणारी जर मंडळी असतील आणि आम्ही जर त्या भारताचा प्रतिनिधित्व करत असो तर आपण लवकर पूर्ण करू.
खरं तर दादा, शिवजन्मभूमी आणि जुन्नर राज्यातला पहिला पर्यटन तालुका आहे, देशातला पहिला पर्यटन तालुका आहे. या तालुक्याचे तुम्ही आमदार आहात, प्रथम नागरिक आहात. मला सांगा, पर्यटन वाढीसाठी नेमक्या अशा काही ज्या इव्हेंट होणार आहेत, म्हणजे आज आपण इथे येतोय नाणेघाटामध्ये, याचा पुढे जाऊन काय फायदा होणार आहे?
मी आपल्याला सांगतो, भारतामध्ये ॲडव्हेंचर्स जे प्रॅक्टिसेस होतात, म्हणजे साहसी खेळाचे जे प्रॅक्टिसेस होतात, त्या फक्त एकाच ठिकाणी होतात, देहरादूनला. आता मी निर्णय केला आजपासून की ही सगळ्यात मोठी असलेली प्रशिक्षणाची संस्था ही आम्ही आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये चालू करणार आहोत. त्यामुळे सगळ्या महाराष्ट्राचा स्कोप, भारताचा स्कोप हा आम्ही आमच्या सह्याद्रीच्या व्हॅलीमध्ये आणणार आहोत. आणि त्याच्यासाठी एक अग्रेसर पाऊल मी महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी ते प्रशिक्षण संस्था उभी करणार आहे. हा एक नवीन आज निर्णय आपण आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं केलेला आहे. आणि पर्यटन तालुका अख्ख्या भारतातला हा जुन्नर किल्ले शिवजन्मभूमी आणि निश्चितपणे सह्याद्रीची रांग, शिवरायांचा जन्म, अष्टविनायकाचे दोन गणपती आणि जगातल्या सगळ्यात जास्त लेण्या या शिवभूमीमध्ये आहेत. त्यामुळे हा निसर्गाने नटलेला तालुका, ब्रिटिशांनी त्यावेळेला वर्णन केलं होतं, जर आयुष्यामध्ये तुम्हाला स्वच्छंदी मनाने जर आयुष्य वाढवायचं असेल तर तुम्ही जुन्नरच्या परिसरामध्ये राहायला पाहिजे. ही किल्ले शिवनेरी जुन्नर वरदान ठरलेली आहे आणि म्हणून या वरदानाला आम्हाला जगासमोर न्यायचं आहे आणि त्याच्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या सर्वतोपरी सगळ्या योजना घेऊन आणि सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही इथून पुढच्या कालखंडामध्ये पर्यटक वाढीचं काम करू. जगातला सगळ्यात मोठा आणि उंच पुतळा छत्रपती शिवरायांचं काम आपलं गोधरा या ठिकाणी चालू झालेलं आहे. त्यामुळे अशा बऱ्याचशा गोष्टी, बिबट सफारी ज्याला आपण लेपर्ड सफारी म्हणतो, म्हणजे हा जो लेपर्ड सफारीचा प्रोजेक्ट आहे हा अतिशय अवर्णनीय आहे. म्हणजे हा पायलट प्रोजेक्ट आहे. हा सुद्धा आपला आता आंबेगव्हाण आणि म्हणजे आपल्या जुन्नर तालुक्याच्या उत्तरेच्या बाजूला फॉरेस्टमध्ये फार मोठ्या प्रमाणात तो फेज 1 फेज 2मध्ये चालू होतो आहे. त्यामुळे आकर्षण वाढणार आहे. आणि सह्याद्रीची आज आम्ही ज्या रांगेमध्ये बसलो आहे या कड्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला अभिमान वाटतो आहे की आमच्या शूर मावळ्यांनी ज्या पद्धतीने या नेव ठेवली आणि या स्वराज्याचं धाडस करून दिल्लीच्या तख्तापर्यंत आणि अटकेपर्यंत अटकपर्यंत झेंडा या स्वराज्याचा नेला, त्याचे आम्ही मानकरी आहोत, आम्ही पाईक आहोत. त्यामुळे आजची जी आम्ही या ठिकाणी जी काही समजा तिरंगाचे 351 फुटाचा तिरंगा आपण पाहताय समोर, 351 फुटाचा तिरंगा आम्ही ह्या व्हॅलीमध्ये फडकवणार आहोत आणि इथून आम्ही हा ट्रॅकिंग करणार आणि हा ट्रॅक आम्ही पूर्ण करणार आहोत.
हा जो आपला परिसर आहे निसर्गाने भरभरून दिलेला आहे, लेणी आहेत, किल्ले आहेत, गडकोट आहेत आणि सह्याद्रीतला सगळ्यात सुंदर हा परिसर आहे. पण इकडे येताना आज 75 वर्ष पूर्ण होतं स्वातंत्र्याला, 76 वर्ष पूर्ण होते आणि तरीसुद्धा बरेचसे रस्ते अजून इकडे नाही, त्यामुळे पर्यटनाला काहीतरी ब्रेक लागले होते मागच्या काळात. हे रस्ते होण्यासाठी पुढच्या काळात तुम्ही कसं काम करणार आहात?
निश्चितपणे पर्यटक वाढीसाठी इकडे सगळे रस्ते आहेत, ते चांगले दर्जाचे आणि परिपूर्ण करतो आहे. एक मोठा रिंग रोड मी आता सुचवला आहे. या भागामध्ये वेजवाटेपासून येंगळून शिवली मार्गे आंबोली, आपटाळे, नाणेघाट आणि थेट माणिकडोह हा एक मोठा आम्ही रिंग रोड तयार करतो आणि तो 100% सिमेंट कॉन्क्रीटचा करतो आहे. गडकरी साहेबांना आम्ही पत्रव्यवहार करतो आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, इथे आमच्याकडे दोन जो मोठा म्हणजे नदीचा पात्र आहे, म्हणजे केवाडीपासून मानकेश्वर हे दोन पात्र आम्ही दोन असलेली मोठी दरी आम्ही ज्यावेळी का ब्रिजवर आणतो आहे त्या ब्रिजची किंमत जवळजवळ 1500 कोटीच्या घरात आहे. त्यामुळे हे सगळी स्वप्न घेऊन आम्ही कामाला लागलेलो आहे. लवकरच पर्यटन टक्का आणि पर्यटकांना भुरळ पाडेल अशा पद्धतीचे चांगले रस्ते, दर्जा रस्ते अष्टविनायक आम्ही पूर्ण केला आहे, जिल्हा बेल्ला जेजुरी आम्ही पूर्ण केला आहे, मुख्यमंत्री सडकचे रस्ते आम्ही पूर्ण केले आहेत, काही आदिवासी पाड्याचे रस्ते आम्ही पूर्ण केले आहेत. इथून पुढच्या कालघाट रस्ते आम्ही या पर्यटकांच्या दृष्टीने तयार करू आणि शासनाच्या माध्यमातून या तालुका जो पर्यटन झाला आहे या पर्यटनाला मोठा आम्ही वाव देऊ अशा पद्धतीचे भावना व्यक्त करू.
तुमच्याशी गप्पा आपण मारूयात, पण पुन्हा एकदा दावलाने आपला हा नाणेघाटामध्ये हा तिरंगा फडकताना पाहतोय आपण.
येस,
काय ऊर भरून येतो अशा काय गोष्टी पाहिल्यानंतर?
अशा गोष्टी पाहिल्यानंतर असं वाटतं की या तिरंग्यासाठी आपण जगावं आणि या तिरंग्यासाठीच आपण मरावं. या भारताच्या व्यवस्थेमध्ये आपण सगळे मानकरी आहोत या ध्वजाचे. या ध्वजाकडे बघूनच आज आपला सैन्य उभा आहे. हिमालयाच्या कुशीमध्ये तो उभा आहे. आज आपण पाहिलं तर अतिशय झिरो असलेल्या डिग्रीच्या खाली असलेल्या मायनस असलेल्या थंडीमध्ये तो कडेकोटपणे पहारा देतो आहे आणि 40, 42, 45 डिग्रीमध्ये सुद्धा तो चट्टानासारखा उभा आहे. तो फक्त केवळ तिरंगाची आन बान आणि शान आहे आणि मग तिरंगा डॉलरने फडकतोय, भारत पुढे चालला याचा सार्थ अभिमान आमच्या सर्वांना आहे.
लवकरच दादा आता शिवजयंती सुद्धा येते. शिवजयंतीच्या निमित्ताने आपण मागच्या काळात तुम्ही ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस 5 दिवसाचा एक महोत्सव शिवनेरीच्या पायथ्याशी होता, पण मधल्या काळात थोडासा तो कमी झाला होता.
शिवनेरी महोत्सव
पुन्हा एकदा ह्यावेळेस काय असणार आहे शिवजयंतीच्या निमित्ताने? राज्याचे मुख्यमंत्री येतील, उपमुख्यमंत्री येतील आणि तालुक्याच्या पर्यटनवाढीसाठी किंवा या परिसरासाठी तुम्ही नेमकं काय मागणं करणार आहात शिवनेरीवरती?
शिवनेरीला मी बोललो होतो विधिमंडळामध्ये की सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही हा स्वराज्याचा धर्मध्वज उभा करा. त्याला त्यांनी रिप्लाय दिला की होय, आम्ही त्याची मान्यता घेऊन तो धर्मध्वज उभा करतोय, एक शिवनेरी आणि एक रायगडवर जिथं राज्याभिषेक झाला. दुसरी गोष्ट, पर्यटनाच्या माध्यमातून आम्ही या पश्चिम भागातून आदिवासी पाड्यातून वरच्या सुकाळवेढे आणि वैष्णोधामपासून आम्ही दोन रस्ते बोरघाट मार्गे आणि खेतेपठार मार्गे आम्ही डायरेक्ट भीमाशंकरला जोडतोय. भीमाशंकर हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे, ते पर्यटन सोपं व्हायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की या पर्यटनाच्या माध्यमातून आम्ही किल्ले शिवनेरीचा रोपवे चालू करतोय आणि आम्ही ॲडव्हेंचर्स गेम चालू करतोय, काही साहसी खेळ चालू करतोय. आम्हाला ह्या ओझरच्या असलेल्या जलाशय, येडगावच्या असलेल्या त्या आमच्या भागामध्ये आम्हाला आता मोठ्या प्रमाणामध्ये नौका नयन चालू करायचं आहे, स्पीडबोट चालू करायचे आहेत आणि बेबड सफारी चालू करायचे आहे. पर्यटन वाढीसाठी आम्ही या सगळ्या गोष्टी शासनाकडे आदृत केलेल्या आहे आणि मला खात्री आहे की लवकरच या सगळ्या गोष्टी पूर्णत्वाला जातील.
शेवटचा प्रश्न दादा, खरं तर एखादा लोक आपल्या भागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी बैलगाडा शर्यतीचं प्रमोशन खेड घाटातून घोडेवर बसून केलं होतं आणि तुम्ही आज पर्यटनाचं प्रमोशन या ठिकाणी नाणेघाटातून करणार आहात. पुढच्या काळात आज तुम्ही झिपलाईन करणार आहात, पण पुढच्या काळात अजून काय साहसी पर्यटनामध्ये तुम्ही पण तालुक्यासाठी करणार, जसं की या भागातला नाणेघाट ते भीमाशंकर हा एक ट्रेक खूप महत्त्वाचा आहे पायी चालण्यासाठी. अजून काही गोष्टी या ठिकाणी आहेत जे माझ्यापेक्षा हे भिसे सर असतील किंवा या ठिकाणी बरेच पर्यटक मित्रसुद्धा आहेत, अशा काही गोष्टी आहेत, तुम्हाला काय काय आवडेल साहसी पर्यटनासाठी? राजकारणात तर रोजच चालू असतं, राजकीय मी कुठलाच प्रश्न आज तुम्हाला विचारणार नाही.
नाही, साहस हे माझ्या रक्तातच आहे, कारण मी शिवरायांना माझा गुरु मानलेले आहे माझ्या उभ्या आयुष्यामध्ये आणि ते एकमेव असे प्रशासक होते, त्यांनी जगाला आदर्श दिला आहे. त्यामुळं साहस असल्यामुळंच मी ह्या महाराष्ट्राचा मी अपक्ष आलेलो आहे. सह्याद्रीचा रांगेतला आमदार म्हणून मला त्या ठिकाणी शिवभूमीचं नाव घेताना माझं नेहमी ऊर आणि माझी छाती अशी चौडी होत असते. मी अभिमानाने विधिसभेवर भाषण करत असतो. पण ह्या तुम्ही म्हटल्याप्रमाणे साहसी असलेल्या सगळ्या खेळामध्ये किंवा साहसलेल्या आपल्या कामकाजामध्ये मला ट्रॅकर्सच्या बाबतीमध्ये, गडकिल्ल्याच्या बाबतीमध्ये किंवा पर्यटनाच्या वाढीमध्ये आम्हाला जास्तीत जास्त लोकांच्या ज्या आवडी आहेत किंवा त्यांच्या सूचना आहेत त्या सगळ्यांचा आदर घेऊन आम्हाला त्याच्यामध्ये पाठपुरावा करायचा आहे. आणि आपल्याला माहीत आहे की युनेस्कोची टीम आता मागच्या आठवड्यामध्ये आली होती, त्यांनी सर्वे केले सगळ्या गडकिल्ल्यांचे, त्याच्यामध्ये शिवनेरीला त्यांनी सर्वप्रथम मानलेलं आहे. खूप खुश झाले मंडळी. जगभराची जी आज पुरातत्व खात्याची जी टीम आली, युनेस्कोसारखी सगळ्यात जगातली सगळ्यात मोठी जी असलेली टीम आहे, तिने आज आपलं कौतुक केलेलं आहे. आणि लवकरच नामांकनामध्ये शिवनेरी किल्ला म्हणजे शिवनेरी फोर्ट हा पुढे जाणार आहे. त्याचं एकमेव कारण असं की माझ्या आमदारकीच्या काळामध्ये आपण वरती जवळजवळ 300-350 कोटी रुपये खर्च करू शकलो आणि त्याला अतिशय सुंदर असा मध्ये फोर्ट आपण आज जगापुढे आणू शकलो. आम्हाला लेण्यांचं संवर्धन करायचं आहे, लेण्याला जाणारा जे रस्ते आहेत ते रस्ते आम्हाला बदलायचे आहेत, येणाऱ्या जाणाऱ्या ट्रॅकिंगसाठी लोकांना आम्हाला काय वेव्ह चालू करायचे आहेत आणि काही आम्हाला ते म्हणतात ना की वरती हवे जे पॅरालाईट ते सुद्धा आम्हाला इथं चालू करायचं आहे. म्हणजे आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत जेणेकरून सर्वांची ओढ आणि नौका नयन चालू करायचे, स्पीड बोट चालू करायचे आहेत, ॲडव्हेंचर्स गेम चालू करायचे आहेत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आम्हाला काय या संपूर्ण पर्यटनाच्या निमित्ताने आम्हाला देता येईल. आमची खाद्य संस्कृती एक नंबर आहे, आमचं वातावरण चांगलं आहे, आमच्याकडे या ठिकाणी असलेले पुरातत्व मंदिरं चांगली आहेत, आमच्याकडे असलेले या ठिकाणी धार्मिक असलेल्या सगळ्या गोष्टी आमच्याकडे चांगल्या आहेत. त्यामुळं या संपूर्ण ॲडव्हेंचर्समध्ये आम्ही प्रगतीचं पाऊल टाकू आणि संपूर्ण भारताचं लक्ष महाराष्ट्राच्या जुन्नरकडे आम्ही घेऊन येऊ असं या निमित्ताने मला सांगायचं आहे.
नक्कीच दादा, तुमच्यानंतर आता मी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि या भागातले जिल्हा परिषद सदस्य देवराम लांडे आहेत. तुमच्याशी एक मिनिटात गप्पा मारणार, कारण आता आपल्याला हा थरा सगळा अनुभवायचा आहे. एक्साइटमेंट आहे तुमच्यामध्ये, तुमचे हृदयाचे ठोके वाढलेले आहेत. राजकारणातले ठोके तर नेहमीच वाढतात, पण आता नाणेघाटातून तुमचे ठोके वाढलेत. काय खुशी खुशी काय सांगाल, काय अनुभव आहे आता?
नाही नाही, खुशी खुशी. खरं तर आज हे झेंडा तिरंगा या ठिकाणी एवढ्या याच्यामध्ये फडकतोय आणि या तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादांनी खरं तर याच्यामध्ये पुढाकार घेऊन खरं तर पर्यटनचा पायाचं दादानी घालून घेतलेला आहे. आणि पश्चिम भागामध्ये का आज खुशीखुशीचं वातावरण आहे की मी एवढा खुश आहे ना, हे सगळं वातावरण इथलं बघून मला खूप खुशी खुशी वाटतंय. आणि हे करत असताना नक्कीच दादा पर्यटनला चालना देतील. ग्रामीण भागातलं सगळं कॉन्क्रीट रस्ते असतील, केवाडीचा पूल असेल, माणिकडोह धरणामधले पोटबंधारे असतील, हे सगळ्या विविध विकास कामामध्ये ह्या पर्यटनच्या माध्यमातून शरदाच्या माध्यमातून निश्चित ते होईल असं आम्हाला खात्री आहे.
नक्कीच. तर पुन्हा एकदा तुमच्या दोघांचं सुद्धा धन्यवाद, कारण आपण गप्पा मारतोय एरवी एखाद्या न्यूज चॅनलच्या स्टुडिओमधून, एखाद्या प्रेस कॉन्फरन्समधून, एखाद्या कार्यक्रमामधून, पण आज आपण जो जुन्नरमधला शिवनेरीचा जो पश्चिम पट्टा आहे, ज्या ठिकाणी नाणेघाट आहे, नानाचा अंगठा 2000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे, त्या ठिकाणी गप्पा मारतोय.
घ्या रोप घ्या. समीर, चालू ठेव तुझं काम. पालेकर सर, तो रोप द्या रोप द्या पटापट पटापट. हे घे समीर, थोडं जोरात खेच.
दोघांनी तुम्ही सुद्धा टोप्या घातलेल्या आहेत, ह्या टोप्या वेगळ्या आहेत, इतर वेळेस राजकारणाला टोप्या असतात, आज मात्र तुम्ही ट्रेकिंगसाठी घातलेल्या टोप्या आहेत आणि तुम्ही आज टोपी घालून या ठिकाणी जाणार आहात, ते पण साहसी पर्यटन आणि सेफ पर्यटन करण्यासाठी, कारण तालुक्याचा आमदार असेल किंवा जिल्हा परिषदेचा माजी अध्यक्ष असेल, हा ज्यावेळेस या रोपवरून जाणार आहे त्यावेळेस इतरांना सुद्धा एक दिलासा मिळणार आहे, एक धारस्य निर्माण होणार आहे, एक भीती जाणार आहे आणि नक्कीच जुन्नरच्या पर्यटनाला चालना मिळणार आहे.
हातात गुंडाळी करू नको, सारखा रोप टाकत घे.
प्रेक्षको, बऱ्याचदा आपण या मंडळींशी राजकीय गप्पा मारत असतो, पण आज मात्र या ठिकाणी आपण एका वेगळ्या धाटणीच्या गप्पा मारल्यात आणि त्या गप्पा फक्त आणि फक्त होत्या जुन्नर पर्यटन वाढीसाठी. धन्यवाद, याच ठिकाणी थांबूयात.